मस्त चटकदार महिनाभर बुरशी न येणारं मिरचीचं लोणचं. खरं सांगा, हे लोणचं बघून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं ना? तर चला मग सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी पाव किलो मिरची घेतली आहे. मी तिखट मिरची घेतली आहे. तुम्हाला जर तिखट नसेल पाहिजे तर तुम्ही बिनतिखट मिरची घेऊ शकता. त्यानंतर ती मिरची मी स्वच्छ पाण्याने नळाखाली धुवून घेतली आहे. मिरचीचं देठ न काढता मिरची स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. मिर मिरची पुसण्यासाठी स्वच्छ कॉटनचा कपडा घ्यायचा आहे व ती मिरची स्वच्छ कॉटनच्या कपड्याने आपल्याला पहिली पुसून घ्यायची. मिरची एकदम स्वच्छ पुसून घ्यायची, त्याच्यात अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. व एक तास तरी मिरची फॅनच्या हवेखाली सुकून द्यायची. मी इथे एक एक करून सगळ्या मिरच्या पुसून घेत आहे. फॅनच्या हवेखाली सुकल्यानंतर मिरचीच्या मध्ये दोन छेद करायचे. तुम्हाला जर देठ नसेल पाहिजे तर तुम्ही देठ काढून टाकलं तरी पण चालेल. अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्यांना इथे चीर देऊन घेत आहे. तुम्ही कैचीच्या साहाय्याने सुद्धा मिरची मध्यभागी कट करू शकता. त्यानंतर आता मिरचीला लागणारा आपण मसाला बनवून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा. त्यामध्ये अर्धी वाटी धने, एक मोठा चमचा जिरी, एक मोठा चमचा मोहरी व थोडीशी काळी मिरी त्यात घालायची. हे सगळं बारीक गॅसवर गरम करून घ्यायचं. गॅस जास्त फास्ट नाही ठेवायचा, नाहीतर मसाला आपला जळू शकतो. गरम करून झाल्यावर तो खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये बारीक करायचा. त्यानंतर मिरचीवर सर्वप्रथम पाव चमचा हळद व अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं. तुमच्या मिरचीच्या अंदाजानुसार तुम्ही त्यात मीठ ॲड करायचं. त्यानंतर मिरचीवर मसाला टाकून घ्यायचा. मी यातला अर्धा मसाला एवढ्या मिरच्यांसाठी वापर करणार आहे.
थोडा थोडा करीत मी यातला अर्धा मसाला इथे मिरचीवर टाकून घेतला. त्यानंतर मिरचीला तडका देण्यासाठी इथे कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल गरम झाल्यावर गॅस एकदम बारीक करायचा व त्यामध्ये एक मोठा चमचा मोहरी, एक मोठा चमचा तीळ व एक छोटा चमचा हिंग टाकायचं. मोहरी तेलामध्ये चांगली फ्राय झाली पाहिजे व पाव वाटी लसूण बारीक कट करून त्याच्यामध्ये टाकायचा. लसूणचा कलर चेंज होईपर्यंत लसूण तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. हे सगळं आपल्याला बारीक गॅस करूनच करायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करून त्याच्यामध्ये एक मोठा चमचा मिरची पावडर टाकायची व ही तेलामध्ये चांगली तळून घ्यायची मिरची पावडर. कलरची मिरची पावडर आहे, तिखटची मिरची पावडर याच्यात वापरायची नाही. व ती मिरच्यांवर टाकून मिरची चांगली पहिली चमच्याच्या साहाय्याने हा मिक्स करून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे दही टाकायचं व दही पूर्ण मिरचीला लागेपर्यंत मिरची चांगली हलवून घ्यायची. सगळा मसाला दही हे एकत्र झालं पाहिजे व मिरचीला पूर्ण कोट झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपली मिरची बनवून तयार आहे. आता ही मिरची आपल्याला प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये नाही ठेवायचं, कोणत्याही काचेच्या बरणीत ही मिरची ठेवायची व हिला पॅक झाकण लावायचं. झाकण थोडं पण सैल राहिलं नाही पाहिजे. चार पाच दिवसानंतर आपण ही मिरची चांगली खाऊ शकतो चपाती किंवा भाकरीबरोबर. तोपर्यंत मिरची मसाल्यामध्ये चांगली मुरते. चला सर्व करूया. कांदा, चपाती, मिरची. तुम्हाला पण माझ्या अशाच रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, उद्या पुन्हा भेटूया.